कामाचा ठेका भरण्यावरून सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात राडा झालाय. जिल्ह्यातला अशा प्रकारचा हा पहिलाच राडा आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग नगरीत जिल्हा मुख्यालयातलं वातावरण तंग झालंय. जिल्हा परिषद आवारात पोलीस दाखल झाले आहेत. मुख्यालय परिसरात कोणालाही सोडलं जात नाहीये, तर मुख्यालयातून कोणाला बाहेर सुद्धा सोडलं जात नाहीये. सावंतवाडी तालुक्यातल्या 8 कोटीच्या कामांचा ठेका मिळवण्यासाठी ठेकेदाराच्या बॉडीगार्ड यांनी सकाळपासूनच फिल्डिंग लावली होती. सावंतवाडी पंचायत समितीच्या इमारत बांधकामाचं हे 8 कोटीचं टेंडर मिळवण्यासाठी थेट जिल्हा परिषद बांधकामच्या कार्यालयात बाउन्सर बसून कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्य नागरिक आणि ठेकेदार यांच्याकडच्या कागदपत्रांची तपासणी करण्याचा प्रकार सुरू होता. दोन ठेकेदारांच्या बॉडीगार्ड सोबत बाचाबाची होऊन झटापट देखील झाली. धारदार शस्त्राचा वापर करण्यात आला. पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलंय. टेंडर प्रकरणावरून ही घटना घडली आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग नगरीत वातावरण तंग झालंय. जिल्हा परिषदेच्या कार्यालयाला पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. या राडा प्रकरणावरून ठाकरे शिवसेना आक्रमक झाली आहे. आमदार वैभव नाईक, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, सतीश सावंत आदी पदाधिकारी यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभागात धाव घेतली आहे आणि पोलिसांना सुद्धा या प्रकरणी जाब विचारलाय. पोलिसांना पाचारण करून पळून गेलेल्या 4 बाउन्सर यांना पोलीस आणि शिवसैनिकांनी पकडत जोरदार चोप सुद्धा दिलाय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या इतिहासात एखादं काम मिळवण्यासाठी ठेकेदारांकडून बाउन्सरचा उपयोग पहिल्यांदाच झालाय. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या प्रशासनात खळबळ माजली असून कोणत्या ठेकेदारानं हा प्रताप केला याबाबत उलट सुलट चर्चा सुरू आहे. तसंच हा प्रकार परजिल्ह्यातल्या ठेकेदारानं केला असल्याचंही सांगितलं जात आहे. सिंधुदुर्ग नगरी पोलिसांनी यातल्या 4 बाउन्सरला ताब्यात घेतलंय आणि काही बाउन्सर पळून जाण्यात यशस्वी ठरलेत.
आता कायद्याने जायचं, आपण 5 मिनिटं तुम्ही या करा, आम्ही जातो. ऐका की साहेब, हो, सर, आता ऑफिसच्या बाहेर आले ना, सगळं तुमचं ऐकतो ना. आता आता
मगापासून ते होतंय साहेब.
जर तिथून बाहेर या. साहेब, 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 एक लक्षात, आता ऑफिसच्या बाहेर आलो आपण. आता तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही आम्ही इथे थांबतो बाहेर पाहिजे. तुम्ही काय करा, तो स्टेटमेंट तुम्ही
आता विषयच माहित नाही ना.
हो, आम्ही सांगतो ना.
मी जे आंदोलन आम्ही मी बोलतो साहेब, तुमचं म्हणणं ऐकून घेतो, मला काही अडचण नाही.
हो, आम्ही सांगतो ना. नाही नाही, असं करू नका. तुम्ही स्टेटमेंट घेतलं पाहिजे तुमचं एक. तुम्ही मी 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 तुम्हाला पहिला प्रश्न काय विचारला की तुम्ही ओरसचे आहात का? ओरस पोलीस स्टेशन आहे ना, हे हे ओरस पोलीस स्टेशनमध्ये येते ना, इथे लक्षात घ्या, तिथल्या स्टाफच्या कर्मचाऱ्यांना विचारून घ्या. एक तास हे चालू आहे, एक तास,
एक तास नाही, सकाळपासून चालू आहे.
एक तास हे चालू आहे. लोक पण फॉर्म भरत येतात आणि 5-6 जण होते, ते फॉर्म घेतात, अडवतात, तुमचे कागद तपासतात. आता बाकीचे 3-4 जण पळून गेले, दोघं जण आपल्याला मिळाले, त्यांचं स्टेटमेंट घ्या की ते कोणावर आलेले होते, त्यांनी ते कशासाठी इथे आले, कशासाठी आतमध्ये बसले होते, त्यांना कोणी बोलवलं का?
संबंधित डिपार्टमेंट आहे ना साहेब, ज्या ठिकाणी आहे त्यांच्याकडे मी जाऊन विचार
तुम्ही असं विचारू मग फोड घ्या त्यांना.
तुम्ही त्यांना घेतलं पाहिजे.
साहेब, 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 हो साहेब, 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 एक मिनिट साहेब, साहेब, त्यांचं स्टेटमेंट आमच्या समोर घ्या. जिल्हा परिषद मी काम केलं, शिवाच्या परवानगीच्या बाउन्सरला येता येत नाही. तुम्हाला फक्त एंट्री आहे, त्यांचं स्टेटमेंट घ्या, नंतर जातो आम्ही. त्यांचं स्टेटमेंट घ्या, एरियाच्या समोर स्टेटमेंट घ्या. साहेब, हा गंभीर भ्रष्टाचार आहे, पाठीशी घालू नका. आणि शिव एक लक्षात घ्या साहेब, मी जिल्हा परिषद 19 वर्ष काम केलं, शिवच्या परवानगीशिवाय येता येत नाही बाउन्सरला. तुम्हाला फक्त परवानगी आहे, बाउन्सर कसे आले इथे? तक्रार आहे पाहिजे, आमची तक्रार घ्या, मग त्याची माहिती घ्या, त्याची माहिती घ्या, त्याची घ्या माहिती, आम्ही थांबतो इथे, त्याची माहिती घ्या, आम्हाला नाव समजलं पाहिजे.
टेंडर मॅनेज
माहिती घ्या, आम्ही इथे माहिती घ्या, माहिती घ्या, माहिती घ्या.
बांधकाम विभाग टेंडर मॅनेज करायसाठी हा काय प्रकार चालू आहे?
कॉन्ट्रॅक्टर घेऊन आले, ऐक तरी, कॉन्ट्रॅक्टर घेऊन आले ना तुम्ही आणि त्या तुम्ही सकाळपासून ते पेपर थांबवत होता की लोकांचे बघत होता?
मी नाही.
म्हणजे नाही, नाही, बाकीचे पेपर ऑर्डर होते, बाकीचे पेपर बघत होते आणि हे.
मी एकटंच होतो साहेब.